आजच्या धकाधकीच्या जीवनात मानदुखी, पाठदुखी, कंबरदुखी, टाचदुखी तसेच गुडघेदुखी अशा सततच्या दुखण्याचा कंटाळा येतोच. म्हणून खास आपल्यासाठी कुठलेही साईड इफेक्ट्स न होणारी स्पिरुलिना टॅबलेट बनवले आहेत अम्बेस्टो ॲग्रो या कंपनीने. आमच्या कंपनीने बनवलेल्या स्पिरुलिना गोळी घेतल्याने हातापायाला मुंग्या येणे बंद होते, शरीरातील एनर्जीमध्ये वाढ होते, अतिरिक्त चरबी कमी होते, त्यामुळे वजन कमी होते, रक्तदाब संतुलित करते, रोग प्रतिकार शक्ती वाढवते, रक्ताभिसरण प्रक्रिया सुरळीत करते, हार्ट अटॅक येण्याची शक्यता कमी करते, सर्व प्रकारची पचनशक्ती वाढवते, कॅन्सर सारखा आजार रोखण्याची ताकद आमच्या गोळीमध्ये आहे. पक्षवात म्हणजेच पॅरालिसिस होण्याची शक्यता कमी करते, कोलेस्ट्रॉल कमी करते म्हणजेच शरीरात नको असलेले घटक कमी करते, केस गळती थांबवते, जठर स्वच्छ करते, बवासीर व मुतखडा यावर सुद्धा अतिशय फायदेशीर असे औषध आमच्या कंपनीने बनवलेले आहे. मित्रांनो, आपली कंपनी ही कुठलीही विदेशी किंवा बाहेर राज्यातील नसून आपल्याच जळगाव जिल्ह्यातील पारोळा तालुक्यातील तामसवाडी या गावातील आहे. आपण आमच्या कंपनीला कधीही येऊन भेट देऊ शकता. संपर्क अम्बॅस्टो ॲग्रो प्रायव्हेट लिमिटेड, त्र्याऐंशी झिरो आठ शहाऐंशी पासष्ट झिरो एक तसेच अठ्ठ्याण्णव नव्वद अडुसष्ट चौवेचाळीस सतरा. मित्रांनो, आपल्या गोळीचं नाव आहे स्पिरुलिना टॅबलेट.